Tumhi pan tyatle ahe ka? व्हेज आणि नॉनव्हेज मध्ये नेहमी कम्पेअर करत असता, पण व्हेज बिर्याणीला काही बिर्याणी म्हणतात का असं म्हणणारे पण असतात. खास हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. तुम्ही ही बिर्याणी अजिबात खाऊ नका बरं का, नाही तर तुमचा हा गैरसमज दूरच होऊन जाईल. करायला पण सोपी पद्धत आणि खायला पण एकदम जबरदस्त. असा तळलेला कांदा नाही ना तर बिर्याणीला काही मजाच नाही बघा. त्याच तेलामध्ये बटाटा, फुलकोबी, तसंच बीन्स, सोयाबीन, गाजर हे सगळ्या भाज्या छान अशा तळून घ्यायच्या. थोडेसे काजू तळायचे आणि बाजूला ठेवून द्यायचे. नंतर पनीर आणि मटार हे कच्चच घालायचं बरं का. दही घालायचं, मस्त पुदिना, कोथिंबीरची पेस्ट आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट. तसंच सुक्या मसाल्यांमध्ये बिर्याणी मसाला, तिखट, हळद आणि मीठ चवीनुसार घाला. मस्त सगळं एकजीव करायचं आणि आपण बाकीची तयारी करत तोपर्यंत मस्त मॅरिनेट करून घ्यायचं. एका पातेल्यामध्ये तूप घालायचं, सगळे खडे मसाले घालायचे आणि तांदूळ घालून मस्त परतून त्याच्यात गरम पाणी घाला, तसंच चवीनुसार मीठ. इकडे भात शिजतोय, आता मस्तपैकी फोडणी देऊ भाजीला. कांदा, टोमॅटो आणि मस्त सगळं मॅरिनेट केलेली भाजी घालायची. राईस पण शिजून झाला आणि भाजी पण तयार आहे. चला मस्त थर देऊ. खाली तूप लावलं, बटाट्याचे काप लावले, वरती थर भाताचा दिला, नंतर सगळ्या भाजीचा थर, नंतर पुन्हा भाताचा थर, मस्त असा कुरुम कुरुम कांदा, काजू, कोथिंबीर घाला, पुदिना घाला आणि मस्तपैकी वरनं केशरचं दूध घातलं, वरनं भरपूर कांदा घातला, भरपूर असे तळलेले काजू घातले. काय झाली का नाही मस्त आपली व्हेज बिर्याणी तयार. नक्की ट्राय करून बघा. अगदी दम देताना वीस मिनिटं छान दम द्या. ज्यांना कुणाला व्हेज बिर्याणी आवडत नाही ना ते पण आवडीने खाणार, गॅरंटी देऊन सांगते.